क्रांतिकारी जय भीम सर्वांना. भावानो आणि बहिणीनो, मध्य प्रदेशच्या ग्वालियर हायकोर्टामध्ये वकील म्हणून काम करणारा अनिल मिश्रा म्हणतो की संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसून बी एन राव आहेत. तर याने इतिहासाचा अभ्यासच केला नाही. दोन नंबरची डिग्री घेऊन वकील झालेला हा माणूस बाबासाहेबांना बोलतो. तर बी एन राव हे संविधान सभेला सल्ला देणे आणि रेफरन्स ड्राफ्ट तयार करणे हे त्यांचं काम होतं. आणि एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ड्राफ्टिंग कमिटी स्थापन झाली आणि त्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव रामजी हे आंबेडकर होते आणि पाच सहा सदस्य होते, पण त्याच्यामध्ये बी एन रावचं नाव हे कुठेच नाही. आणि हे जर तुला वाचायचं असेल ना, तर एम पी एस सीचं अधिकृत पुस्तक तू वाचून बघ, त्याच्यामध्ये बी एन रावचा उल्लेख कुठेतरी आहे का? बत्तीस डिग्र्या प्राप्त करून साठ देशाच्या संविधानाचा अभ्यास असणारे बाबासाहेबांना तो बोलतो. लाज वाटली पाहिजे तुला. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय.